कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम free.
Shiva, हे तू काय केलंयस? तुला कळतंय तुझ्या या असल्या करण्यामुळे काय होऊ शकतं? Shiva, तू मला का नाही सांगितलंस?
भाऊ, तुमचा राग, तुमची नाराजी मला सगळं मान्य आहे, पण पण तुम्ही तुम्ही ना मला हवी ती शिक्षा द्या. माझं एकदा म्हणणं ऐकून घ्या प्लीज.
हेच हेच मला एकदा विश्वासात घेऊन सांगितलं असतंस तर.
हे बघा, माझं आशूवर प्रेम आहे, लग्नाआधी पण होतं आणि त्याची कबुली मी आशूला देत होते. पण तेव्हा कळलं की आशूचं दिव्याशी लग्न होतंय. त्याच्या आधी मला नव्हतं माहिती की माझ्या सख्या बहिणीशी आशूचं लग्न होतंय.
कसं शक्य आहे Shiva? तुझ्या बहिणीचं लग्न कोणाशी होणार आहे हे तुला माहित नव्हतं?
तुम्हाला आता खोटं वाटेल पण हे खरं आहे. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. खरंच मला मला आईने नाही सांगितलं. तिला वाटत होतं की मी या लग्नात काहीतरी अडथळा आणीन, माझ्यामुळे लग्न तुटेल. कारण जेव्हा जेव्हा दिव्याला बघायला स्थळ आलंय ना आणि तिला नापसंत असेल तर त्या सगळ्यांना मी पळवून लावायचं. पण पण जेव्हा मला हे सगळं कळलं ना तेव्हा मी माघार घेतली खरंच, कारण मला दिव्याचा आनंद महत्वाचा होता.
जेव्हा मी मी तुझ्याकडे आलो तेव्हा तू हे का नाही बोललीस मला?
कारण भाऊ, तेव्हा मला काही कळतच नव्हतं. हे सगळं हे अचानक झालं. दिव्या पळून गेली हा हा धक्काच मला सहन होत नव्हता. दिव्या पळून गेली ह्याच्याकडे लक्ष देऊ, आई बाई आजी रडतायत त्याच्याकडे लक्ष देऊ, कुठे लक्ष देऊ काहीच कळत नव्हतं. आणि तेव्हा तुम्ही विनंती केली आणि ती सगळी सिच्युएशन मी नाही नाही बोलू शकले. आणि भाऊ, माझं आशूवर प्रेम नसतं ना तरी मी होच म्हटलं असतं. नाहीतर मी तुम्हाला तुम्हाला येऊन सांगितलं असतं ना की माझं आशूवर प्रेम आहे, मला छान लग्न करायचं, तुम्ही नाही नसतात म्हटलं.
भाऊ, हे सगळं ना खूप गुंतागुंतीचं आहे आणि मला वाटतं ना ती परिस्थितीच तशी होती, सगळ्यांचे हात बांधलेले होते तेव्हा. आता जे Shiva सांगते ना त्यावरून मला तरी वाटतंय की त्यात तिची काही चूक नाहीये.
नाही भाऊ, मी माफी मागते तुमची. खरंच मी तुम्हाला हे सगळं आधी सांगायला पाहिजे होतं. मला मला लग्न झाल्यावर कळलं की परिस्थितीने आता आपल्याला ह्याच्यात टाकलंय ना, मग मग मी आयुष्यभर लढणार, मागे नाही फिरणार. पण माझी चूक झाली.
नाही Shiva, तुझी ती चूक झाली म्हणून आज हे घडलं आणि म्हणून मला हे सगळं कळलं.
लक्ष्मण, या सगळ्यामध्ये गुंतागुंत आहे हे तर खरंच आहे, पण बघ ना, एक गोष्ट बरी घडली. यातनं शिवाची आशूबद्दलची खरी भावना आपल्याला कळली. Shiva, तुला सांगतो, खरंच इतके दिवस ना मला ह्या एका गोष्टीचा त्रास व्हायचा की मी हे सगळं तुझ्यावर लादलंय. पण आज जेव्हा मला हे कळलं ना, तेव्हा माझ्या मनावरचं मनावरचं खूप मोठं ओझं उतरलं.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.